हे असं गाडीची पूजा करून आम्ही कुठे चाललो आहे आणि हा असं का हसतोय ते कळण्यासाठी तुम्हाला हा व्लॉग शेवटपर्यंत बघावा लागेल. हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली, स्वागत आहे तुमचं आजच्या एका व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग स्पेशल असणार आहे आणि थोडीशी भ्रमंती तुमची या व्लॉगमधून होणार आहे, कारण मी तुम्हाला घेऊन जाणार आहे आज वेगवेगळ्या ठिकाणाहून. पण त्याची सुरुवात अशी झाली की आमची गाडी जी काही आहे ती आली होती. आम्ही गल्लीतल्या शेजारच्या, आम्ही शेजारी शेजारी जाणार होतो एका Trip ला छोट्याशा. तर त्याच्यासाठी आम्ही सकाळी सगळ्यांनी लवकर आवरलं होतं, पण आमची गाडी मात्र उशीर आली होती थोडीफार आणि त्यामुळे आम्ही चेष्टा मस्करी करत होतो की तुम्हाला असं वाटलं असेल ना की बायकांचं आवरत नाही लवकर असं तुम्हाला वाटत असेल म्हणून तुम्ही जरासं उशीर आला, म्हणजे लवकरचा टायमिंग सांगून उशीर आला तर तुम्ही डोकं बरोबर वापरलं असं म्हणत जरासं चिडवत चेष्टा मस्करी करत आम्ही इथे गाडीची पूजा वगैरे करून घेत होतो. छानपैकी गाडीची पूजा केली, आरती केली, नारळ वाढवला साईराजने आणि मग त्याच्यानंतर आम्ही छोट्याशा Trip ला इकडे जायला निघालो. ही जी Trip होती ती आदल्या दिवशी रात्री म्हणजेच परवा दिवशी रात्री ठरली होती आणि ती ठरली होती खिद्रापूर, Narsoba wadi आणि जवळपासची ज्योतिबा, अंबाबाई, बाळूमामा अशी जवळपासची 4-5 देवळं फिरून यायची. अशी अचानकच Trip ठरली होती. जायचं तर आहे आम्हाला अक्कलकोटला, पण म्हणतात ना स्वामींचा बुलावा जेव्हा येईल तेव्हाच आपलं जाणं होतं, तशा पद्धतीचं काहीसं झालं आहे आमचं. कारण सारखं आम्ही हो ठरवतो ठरवतो पण जाणं आमचं होत नाही, असं सगळं सुरू असतं. पण ही Trip मात्र अचानकपणे का असेना ठरली होती. तेवढाच काहीसा वेळ बऱ्याच दिवसांनी आम्ही एकत्र घालवणार होतो. तर मी, रितिका चाची, डॉली चाची, हर्षू, अनिता काकू, कांचन वहिनी आणि मनू, वीरा असं आम्ही सगळ्या जायला निघालो.
मोरया मंगलमूर्ती. तर अशा रीतीने बऱ्याच दिवसांपासून ठरलेली आमची Trip आज निघालेली आहे आणि उत्साही मेंबर ठरवणारे रितिका वाळके.
रितिका
इकडे बघा पाठीमागे. ओ बघा, ओ
बघा तरी.
या हा, या आहेत कांचन वहिनी, मनू, डॉली चाची, मानसी काकी, पाठीमाग अंता काकू आणि सगळ्यात महत्वाचे मेंबर किन्नर पुढे बसलेले आहेत हर्षू आणि लता काकी आणि हा साईराज, ही मेंबर आमची.
लावलेली आहे.
हाय.
तर पहिला आमचा स्टॉप झाला एक मारुतीचं छोटंसं देऊळ लागलं होतं, तर तिथे आम्ही गेलो होतो.
तर त्या मारुतीच्या देवळामध्ये ना ह्या अशा मोठ्या कोल्हापुरी चपला होत्या आणि त्या स्वतःच्या भोवती ओवाळून घेत होते, पण ते का आहे मात्र कळलं नाही. त्याच्यानंतर इकडे गाडीत बसल्यानंतर मनू अशी छान कांचनवहिनीच्या मांडीवर झोपली होती. आणि आपलं लहान बाळावर कसं प्रेम असतं, म्हणजे आपलं बाळ किती पण मोठं होऊ दे, किती पण छोटं असू दे, आपण मात्र तेवढंच प्रेम करत राहतो. म्हणजे एक आई तेवढंच प्रेम करत राहते असं म्हणायला हरकत नाही. म्हणून जरासा त्यांचा शॉट घेतला. आणि इकडे बघा आमची रितिका चाची आणि मानसी काकी दोघी जणी गाडीत बसल्या बसल्या इकडे झोपायला सुरुवात झाली होती. हळूच त्यांच्या नकळत ना इकडे मी त्यांचा व्हिडिओ घेत होते. हा जेव्हा त्या व्हिडिओ बघतील ना तेव्हा मात्र मला ओरडा पडणार आहे की कसले कसले व्हिडिओ घेत असते असं म्हणणार आहे. आणि एखाद्या जोकवर किती इंटेन्स रिॲक्शन येऊ शकते हसण्याची, तर हे त्या चेहऱ्याकडे बघून कळेल तुम्हाला की नेमकं आम्ही किती जोरजोरात हसत होतो. आणि असंच हसत खेळत आमचा पहिला स्टॉप आला तो म्हणजे खिद्रापूरला. हे शंकराचं प्राचीन असं मंदिर आहे महादेवाचं. तर तिथे आम्ही गेलो होतो दर्शन घेण्यासाठी. खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं. बाहेर उन्हाचा तडाखा होता, ऊन जाणवत होतं, पण आतमध्ये गेल्यानंतर थंडाई वाटत होती, शांतता वाटत होती. आणि तिथे बरेचसे पर्यटक आले होते दर्शन घेण्यासाठी, देऊळ बघण्यासाठी गर्दी होती. आणि जो तो इथे ना या ठिकाणी असं फोटो काढण्याचा मोह आवरू शकत नव्हता. इकडे वीरा त्या गोल चकतीवर ना गोल तसबिरीवर नाचायला सुरुवात केली होतं तिने.
तिने पहिला स्टॉप झालेला आहे खिद्रापूर.
तर देवळाचा परिसर भव्य असा आहे, पूर्ण दगडी बांधकाम आहे, त्याच्यावर वेगवेगळ्या मूर्त्या आहेत, हत्ती वगैरे सगळे कोरलेले आहेत दगडामध्ये. आणि पूर्वीच्या काळामध्ये काही मूर्त्या या भग्न करण्यात आल्या होत्या, तर त्याचे अवशेषसुद्धा तसेच्या तसे टिकून आहेत तिथे. आणि ते स्पष्टपणे इथे जाणवतात आपल्याला की हत्तीची सोंडच कापली गेली आहे किंवा एखाद्या मूर्तीला असं जाळल्यासारखं डाग दिसत आहेत, अशा पद्धतीचं आहे इथे. पण ही मूर्ती किंवा हे रचना एकंदरीत जी देवळाची आहे ती खरंच भव्य मोठ्या प्रमाणात आहे आणि असं एक वेगळंच ते मंदिर बघताना असं जाणवत होतं. तिथे छान छान फोटो काढले आम्ही आमचे सगळ्यांचे, मस्तपैकी खिद्रा दर्शन घेतलं होतं. आतमधलं वातावरण मी म्हटल्याप्रमाणे प्रसन्न आणि थंड होतं, शांतता होती एक प्रकारची तिथे. आणि आम्ही बाहेर मंदिर बघत असताना वीरा पटकन त्या दगडावर चढूनच वरती उभी राहिली आणि आई माझा फोटो काढ असं म्हणून सांगायला लागली तिथे. तर मनूचा, कांचनवहिनीचा, सगळ्यांचेच आम्ही छोटे छोटे इथे छान छान फोटो काढले. छान प्रसन्न वाटत होतं का. आणि वीरा इथे ना तिच्या सगळ्या आज्यांबरोबर तिने फोटो काढून घेतले. मानसी आजी, रितिका आजी आणि डॉली आजी अशा आज्यांबरोबर सुद्धा तिने फोटो काढून घेतले. बाहेर कुठे गेल्यावर तुम्ही सुद्धा असे फोटो काढून घेता का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता जेव्हा हे फोटो बघते ना परत असं तिथे गेल्यासारखं वाटतं. खिद्रापूरचा पहिला स्टॉप झाल्यानंतर मग मात्र आम्ही आमचं खाऊ काढला खायला बाहेर. कुरकुरेची मी काही पुरस्कर्ती नाही आहे, पण कधीतरी सहलीच्या वेळेला, Trip च्या वेळेला बाहेर गेल्यानंतर चालतं अशा मताची मी आहे. पण इकडे
मधल्या टप्प्यावर भूक लागली, त्यामुळे नाश्ता चाललाय सगळ्यांचा, खाऊ चाललाय कुरकुरे, कुरकुरे, डाळिंब.
हातातला गोतावळा पहिला संपव.
पहिला स्टॉप झाल्यानंतर आम्ही पोचलो डायरेक्ट नरसोबाच्या वाडीला. तिथे दर्शन घेताना वगैरे फार काही शूट नाही केलं, पण दर्शन घेऊन झाल्यानंतर इकडे शूट करायला सुरुवात केली. आणि हा आहे गौरव, जो आधी आजऱ्यात राहायला होता आणि आता तो कुरुंदवाडमध्ये तिथेच नरसोबा वाडीमध्ये राहायला आहे. तिथे गेल्यानंतर वीराला ना बोटीत बसायची इच्छा झाली होती, कारण तिने ती बोट बघितली होती आणि त्यामुळे तिचं असं चाललं होतं की मला बोटीत बसायचं आहे. आणि गौरव म्हणाला की मी तुला बोटीत बसवतो चल. असं ऐकल्यानंतर तिने जवळजवळ माझा हातच सोडून दिला होता आणि ती गौरवच्या पाठीमागेच होती. हळूहळू सगळेच आम्ही बोटीत बसायला हो नाही हो नाही करत तयार झालो. एक वेगळा एक्सपिरियन्स घेऊया म्हटलं, कारण बोटिंगमध्ये असं कधी बसलो नव्हतो जाऊन सगळीच एकदम, पण त्यानिमित्ताने का होईना आम्ही इथे बोटीमध्ये बसलो. कृष्णा नदीच्या पात्रातून एक छोटासा फेरफटका मारला. सगळ्या आधी ॲडजस्टमेंट करून व्यवस्थित बसलो होतो, कारण ते सांगत होते की वारा भरपूर आहे, त्याच्यामुळे ते काळजी घेत होते आमची सगळ्यांची की व्यवस्थित तुम्ही धरून बसा वगैरे त्यांनी सांगितलं होतं. आणि इथे मस्त असं सगळीजणं आम्ही छान शांत, ऊन होतं बाहेर, पण त्या बोटीमध्ये आणि पाण्यामध्ये फिरताना ना जरासा असा गारवा जाणवत होता, पाण्याची शीतलता जी काही म्हणतात ना ती जाणवत होती. विस्तीर्ण असं पात्र बघत लांबनं दत्ताचं देऊळाचं दर्शन होत होतं. आणि अशा पद्धतीनं आम्ही छानपैकी बोटिंग सफारीचा सुद्धा इकडे आस्वाद घेतला. छानपैकी बोटिंग सफारी आम्ही एन्जॉय केली ते प्रत्येक जणींनीच, आणि प्रत्येक जणी सगळे मला व्हिडिओ करण्यासाठी मोटिवेशन देत होत्या, हाय करून प्रत्येक जणी सांगत होत्या इथे. आणि वीरा बघा कशी बसली, म्हणजे तिला अगदी कसं झालं होतं की मला बोटिंगमध्ये बसायला मिळालं.
कुठं राहिलं तिथं?
पाण्याचा वल्ले मारतानाचा जो काही आवाज आहे ना तो असा खळखळ ऐकायला छान वाटत होता. आणि त्या बोटीतले जे नावाडी होते ते आम्हाला महाप्रसादाविषयी माहिती सांगत होते की आता दोन ठिकाणी महाप्रसाद सुरू झालेला आहे नरसोबाच्या वाडीमध्ये, 12:30 नंतर का 12 नंतर तो महाप्रसाद सुरू असतो असं ते सांगत होते आम्हाला माहिती. आणि तुम्ही तिथे जाऊन जेवण करा, प्रसाद घ्या असं म्हणाले.
तर हा आहे गौरव.
विषय हार्ड गौरव.
तर ह्याच्या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करा.
Thank you.
गौरवचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे विषय हार्ड नावाचं, तर त्याच्या चॅनलवर जाऊन तुम्ही त्याचे व्लॉगसुद्धा बघू शकता. वेगवेगळ्या पद्धतीचे व्लॉग तो वेगळ्या पद्धतीनं मांडतो आणि माझ्यासारखीच त्याचीसुद्धा इकडे मेहनत सुरू आहे व्लॉगिंगच्या करिअरमध्ये किंवा यूट्यूबच्या करिअरमध्ये. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे इकडे तो व्हिडिओ ॲडव्हर्टाइजमेंटचे करत असतो. नक्कीच त्याला तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मग त्याच्यानंतर वाडीतलं दर्शन वगैरे घेतलं, प्रसाद वगैरे घेतला आणि मग आम्ही गेलो जयसिंगपूरमधल्या एका गणपतीच्या देवळामध्ये. हे जे गणपतीचं देऊळ आहे ते बाहेर उन्हाच्या वेळी गेलो होतो त्यामुळे पायाला चटके बसत होते, पण गणपतीचं देऊळ एक वेगळ्या पद्धतीनं बांधलेलं आहे. त्याची पद्धत अशी आहे की बाहेरच्या बाजूने तुम्ही बघितलं तर ती सोंड आणि ते दोन डोळे असं ते अष्टभोजन, म्हणजे कुठल्याही बाजूने तुम्ही बघितलं तर तो गणपतीच्या सोंडेचा आकारच तुम्हाला दिसतो. आणि आतमध्ये असे अष्टविनायक कोरलेले आहेत आठी बाजूला असे जे काही आहे ते कोरलेले आहेत. आणि वीराला इथे काही गरम गार वगैरे गरम लागत नव्हतं, ती तर बिंदास त्या फरशांवरनं पळत सुटली होती. चटका बसला की अगदी पुढे पुढे येत होती. रचना खरंच खूप छान आहे या मंदिराची आणि गणपतीची मूर्तीसुद्धा आतमधली खरंच खूप चांगली आहे. कधी तुम्ही त्या वाटेवर गेलात तर ह्या नक्की गणपतीच्या मंदिराचं दर्शन घ्या, तुम्ही जाऊन नक्की बघा गणपतीचं देऊळ. हे आम्ही पहिल्यांदाच इकडे बघितलं होतं, वाटेत लागत होतं, त्यामुळे आमच्या ड्रायव्हर काकांनी आम्हाला तिथे तुम्ही दर्शन घेणार का विचारल्यानंतर आम्ही हो म्हटलं. आणि हे गणपतीचं एक सुंदर देऊळ आम्हाला बघायला मिळालं. हत्ती वगैरे खूप सगळे असे मोठे मोठे आहेत.
मंगलमूर्ती.
आमची जी काही ठिकाणं ठरली होती तिथे आम्ही गेल्यानंतर पहिला आधी दर्शन वगैरे घ्यायचो आणि मग फोटो काढायचो. इथे ग्राउंड होतं, म्हणजे हिरो लॉन होतं, त्या लॉनवर शिवजयंतीची मिरवणुकीचे मुली फोटो काढत होत्या, तर आम्हीसुद्धा तिथे हळू चान्स मारून घेतला. आणि हे जे काका आहेत तर ते आम्हाला त्या देवळाची माहिती सांगायला आले होते आणि तिथे संकष्टीला महाप्रसाद वगैरे भरतो दरवेळी असं ते सांगत होते. आणि मी मगाशी जे काही म्हटलं ना, तर ती सोंड आणि ते दोन डोळे असं जे काही दिसतं तर त्याबद्दल त्यांनी माहिती सांगितली.
राजा राम पतित पावन सीताराम तेरो नाम सबको सम्मति दे भगवान. डोळे
झाडाच्या सावलीत
झोपे ससा ससा तो ससा मी कापूस जसा त्याने कासवाशी पैज लाविली. वेगे वेगे धावू मी डोंगरावर जाऊ ही शर्यत रे आपुली. माझ्या नंदलाला रे जमली रे, तुझी माझी जोडी जमली रे. आभाळातून छान छान सातरंगी कमान कमानी खाली त्या नाच नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच.
थोड्या गाण्याच्या भेंड्या खेळत, थोड्या गप्पा मारत आम्ही पोचलो ज्योतिबाला, दख्खनचा राजा ज्योतिबा देवाचं दर्शन घ्यायला. ऊनच होतं बऱ्यापैकी, पण Trip चा एक आनंद असतो ना, दर्शन घ्यायचं, ज्योतिबाला जायचं, बऱ्याच दिवसांनी जात होते, त्यामुळे एक छान वाटत होतं मस्त असं. आणि मग तिथे गेल्यानंतर जो काही गुलाल लावला जातो त्यामुळे तर आपला चेहरा अजूनच उजळून दिसतो असं म्हणायला हरकत नाही. गर्दी होती थोडीफार, पण छान असं शांततेत ज्योतिबाचं दर्शन घेतलं आम्ही सगळ्यांनी. मस्त असे फोटो काढले नेहमीप्रमाणे जे काही ठरलेलं होतं रिच्युअल्स त्याप्रमाणे. आणि मग वाटेमध्ये आम्हाला उसाचा रस दिसला, तर तो ज्योतिबा चढत असताना देवदर्शन घेऊन येत असताना आम्ही रस प्यायला थोडासा.
आणि मग त्याच्यानंतर आम्ही गेलो डायरेक्ट इकडे कोल्हापूरला. इकडे कोल्हापुरात पोहोचण्याआधी वीरा झोपली होती, त्यामुळे बाकीचं काही शूट घेतलं नाही, कारण ती माझ्या कडेवरच होती. त्यामुळे जेवढं मिळेल तेवढं इथे शूट घेतलं आणि मग त्याच्यानंतर एक छोटासा फोटो काढला. इकडे कोल्हापुरातून निघत होतो तेव्हा शिवजयंतीची मिरवणूक जी काही आहे ती हळूहळू सुरुवात व्हायला चालू झाली होती. हळूहळू लोकं यायला जमा झाली होती. काही ठिकाणी डीजेसुद्धा लावले होते. येताना डॉलीचाची आमच्याबरोबर नव्हती, ती कोल्हापुरात तिच्या माहेरी थांबणार होती, त्यामुळे मागची जागा रिकामीच होती. पण ह्या दोघींना ना तिथे पुढे अडचणीतच जाऊन बसायचं होतं, सीटवर चढून बसायचं होतं. त्यामुळे त्याच्यानंतर आम्ही कोल्हापुराचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही बाळूमामांच्या दर्शनाला आलो आदमापुरामध्ये. तिथे छान दर्शन घेतलं. तिथेसुद्धा महाप्रसाद होता, तो महाप्रसाद घेतला. आणि गर्दी बघाल तुम्ही किती आहे ते. रात्रीचे 8:30 वाजले होते तरीसुद्धाही एवढी अशी गर्दी तिथे होती लोकांची. आणि अजूनसुद्धा लोकं दर्शनाला येत होती, प्रसाद घ्यायला येत होती. त्याच्यानंतर इकडे जरासं मोकळं रान मिळाल्यानंतर वीराला प्रसाद खाऊन ताकद आली होती, त्यामुळे ती पळत होती सगळीकडे. आणि मग तिच्या अंगात काय शिरलं देव जाणे, अचानकच ना ती इथे सगळ्यांना नमस्कार करत सुटली. आणि एकदा नमस्कार करून ती थांबली नाही, तर अक्षरशः तिने 2-3दा सगळ्यांना नमस्कार केला. सगळ्यांच्या पाठीमागे मारून ती खेळत होती. आणि हा शेवटचा फोटो आमच्या Trip चा होता, कारण यानंतर आम्ही डायरेक्ट घरी जाणार होतो. व्लॉगचा शेवट करेपर्यंत फोनचं चार्जिंग संपलं होतं, त्यामुळे जास्ती काही शूट नाही केलं. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअरसुद्धा करा.